कुठे चाललो बाळा आपण?
गणपती बाप्पा आता चाललत ना.
मग सोडून यायचं आपण गणपती बाप्पाला.
नाही.
हम्म, सोडूया ना.
नाही.
मग परत येते न ते पुढच्या वर्षी. सोडायचं.
नाही.
<laughs> पोटच्या लेकरासारखं सांभाळलेल्या बाप्पाच्या शेवटच्या आरतीला आवाजही निघत नाही आणि टाळीही वाजवत नाही. मंगलमूर्ती लवकर या. गणपती बाप्पा आहे तोपर्यंत खुश असलेली चिऊताई आता गणपती बाप्पा जाणार असं कळल्यावर नाराज झाली.
भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावल का? बघ उघडून दार अंतरंगातला देव घावल का?
बबू, गणपती बाप्पा कुठे गेले?
आंघोळ करायला.
आंघोळ करायला. <laughs>